जळगाव शहरातील सराफ बाजारातून गोयल ज्वेलर्समधून दोन बुरखाधारी महिलांना काही दिवसापूर्वी हातचलाखीने दीड लाखाचे सोन्याचे दागिने लांबवले होते. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन संशयित महिलांना अटक केली असून इरफान बानो अलबक शेख, सईदा अन्सारी असे अटक केलेल्या महिलांचे नावे असून या संदर्भात आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता या महिलांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने व शनीपेठ पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी माहिती दिली आहे.
सर, काय सांगाल, शनीपेठ हद्दीमधील काही अं, जी सोनं चोरी करणाऱ्या महिला आहेत, टोळी आहे, त्यांना पकडण्यात आलं.
अ, मागच्या महिना अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस जानेवारी रोजी अंदाजे अ, दुपारी तीन वाजता अ, शनीपेठ पोलीस अ, पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सराफा बाजारमध्ये गोयल ज्वेलर्स या दुकानामध्ये दोन महिला बुरखा घालून त्या दुकानात गेल्या होत्या. त्यांना काय बहाणा सांगून अ, ते काय ज्वेलर्स वगैरे बा काही सोन्या वगैरे बघायचं असे त्यांना दाखवण्याचे त्यांचं लक्ष विचलित केलं. लक्ष विचलित करून दोन महिलांपैकी एक महिला जे ओनरचं गाला असतं त्या गालामधूनच त्यांनी वीस ग्राम तोल वीस ग्राम अ, वजनाचं काही सोन्याच्या दागिने चोरी करून त्या जागावरून पळून गेले होते. आणि त्याच्यानंतर ते दिवशी आम्ही शनीपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलं आणि ते पूर्ण C C T V footage आणि फॉलोअप करून त्यांना मालेगावपर्यंत फॉलोअप केलं. मालेगावपर्यंत फॉलोअप झाल्यानंतर त्याचं गोपनीय माहिती आधारित दोन महिलांना अटक करण्यात आले होते. दोन्ही महिलांचं नाव आहे इरफाना अ, बानो अल्लाह बख्श शेख, वय चौवेचाळीस वर्ष, राहणारे मालेगाव, आणि दुसऱ्या महिलांचं नाव आहे सईदा रहमतुल्ला अन्सारी, वय चौवेचाळीस वर्ष. दोन्ही महिलांना अटक करून त्याच्याकडे जे काही वीस वीस अ, ग्रामचं अ, सोने होते ते पूर्णपणे जप्त करण्यात आलेलं आहे. आणि ही जे महिलांचं जुने गुन्हे अ, भरपूर दाखल आहेत, म्हणजे आतापर्यंत आमचं अ, शोधल्यावर यावल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत, आझादनगर आझादनगर मालेगाव, कालापुरी gate Amravati, अ, Sakri police station Dhule, Chikhli police station Buldhana, Pimpalner police station Dhule, Shegaon railway असा गुन्ह्याचं माहिती आतापर्यंत आमचं रेकॉर्डवर सापडलेलं आहे. ही हिस्ट्री शीटर्स आहे. ते दिवशी देखील यावल पोलीस स्टेशनच्या एका जुन्या गुन्ह्यामधलं एक तारखासाठी आलं होते, कोर्टाच्या तारखासाठी. त्यांनी एक स्विफ्ट डिझायर गाडी करून इथं यावल पोलीस स्टेशनला त्या गुन्ह्याचं कोर्टामध्ये हजर होऊन ते पूर्ण ट्रायल झालं, त्याचं पूर्ण कोर्ट प्रोसिजर झाल्यानंतर परत जाताना ही गुन्हा केले होते. ही एकदम सराईत गुन्हेगार आहे. त्यांना आपलं शनीपेठ पोलीस स्टेशनचा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन हे गुन्हा उघडकीस आणलेला आहे.